हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन सर्वांना आवाहन करत आहे की काश्मीरमध्ये ज्या पर्यटकांवर, निष्पाप पर्यटकांवर जे भ्याड हल्ला झाला, त्यांच्या हत्या झाल्या, या निष्पाप पर्यटकांच्या बाजूने उभे राहण्यासाठी आणि पाकिस्तानला पुन्हा एकदा त्याचा धडा शिकवण्यासाठी आपल्या भारत सरकारच्या बाजूने आपली बाजू मांडण्यासाठी आपण इथे उभे राहूयात. एक श्रद्धांजली म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी होणं हे आपलं राष्ट्र कर्तव्य आहे. बांधवांनो, लक्षात घ्या, त्या ज्या हत्या झाल्या त्या हत्या कोणी आतंकवादी आहेत म्हणून नाही झाल्या किंवा कोणी पाकिस्तानविषयी काही बोललं म्हणून नाही झाल्या, तर केवळ आणि केवळ ते हिंदू आहेत, हिंदू धर्मी आहेत म्हणून त्यांच्या हत्या केल्या गेल्या. यापेक्षा दुर्दैव काही नाही आहे. आज आपल्याला संघटित होण्यासाठी हे आंदोलन आवाहन करत आहे. या हिंदू राष्ट्रासाठी, त्या नागरिकांसाठी आपण सं-, संघटित होऊयात. या आंदोलनामध्ये श्री नंदकुमार मेहताजी हे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला विषय या आंदोलनासमोर प्रस्तुत करावा.